देने की है बाड़ू को, देने की तेरे को, तेरे को ही देने की है, दूसरे को नहीं देने की। दूसरे से पांच हजार सस्ती तेरे को। भैंस पहले भैंस देख, पहले भैंस क्या है ये? देख भैंस, हाँ, भैंस है ये, देख ले माल पहले, माल कैसा है ये, ओरिजिनल माल है, पोरबंदर डिस्ट्रिक्ट का।
क्या ऑफर है सलमान भाई?
इसके दो इक्यावन है भाई साहब।
दो इक्यावन.
देने की है तेरे को बाड़ू को, भैंस देने की है तेरे को भाई साहब। भैंस लेके जा तू, दाम निकालेगा पहले। आठ दिन नहीं जन्नी, आठ दिन, आठ दिन से पहले चलेगी नहीं भैंस।
अरे क्या मांगली पान मान फट गया वहाँ का दिया बार बार कुत्ते आने ना.
हाँ भैंस देख ले दादा, भैंस को देख के लेके जा बाड़ू को। भैंस क्या है ये, तो भैंस की बराबर अकेली है।
अभी कितना दिन लगेगी जनने में?
अभी आठ दिन लगी है सेठ।
अच्छा, तीसरे पेट में है क्या?
दूसरा दूसरा दूसरे यहाँ पे की है।
दूसरा है.
दूध भी देगी बीस लीटर टाइम का दस।
भाई पेट को पाँच दो हजार नहीं मिले तो क्या कर लेगा व्यापार?
चलो इधर दिखा दूँ क्या?
हाँ बाकी सब अभी अंदर दिखा।
और चुन्नू साइड बढ़िया, मजे में.
बढ़िया इसको तीन
इसकी तीन बीस, बाईस लिटर दूध.
तीन भाई को हमने नहीं बोला तुम्हारे को. अरे नहीं, सिर्फ आंचल फोड़, आंचल फोड़, बस नो के आंचल फोड़ने के वो भले ही बोले
मित्रांनो, तीन लाख वीस हजार रुपये किंमत आहे, बावीस लिटर दूध आहे. बाकी समोर येऊन तुम्ही खात्री करावी.
दो हजार मिलेंगे, खुशी खुशी देते तेरे को हम.
अरे निकालता सही तू यार,
हे बघा,
नहीं होगी, नहीं होगी,
ना तू निकालता सही मैं बोलता
ये म्हैस, म्हैस बोलते मित्रांनो याला, म्हैस.
ऐसे की बात नहीं है.
नहीं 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 तो फिर बनेगा नहीं तो
हे बघा,
पाँच
ओरिजिनल जातीची.
बाजार में भाव करा, भाव भाव करा तू भाव. ऐसे लगा के था तो तू क्या करता?
बघा, हे पण बघा.
दो की बराबर किया के लिए घाटा दे पहले भैंस का, कमी क्या भैंस में? अबे अभी आठ दिन नहीं चलेगी, आठ दिन चलने वाली नहीं है।
मार्केट में भैंस नहीं है ऐसी.
<clears throat> बघा म्हशी. आज आपण भरपूर दिवसानंतर मार्केटला आलेलो आहे तिथं.
सोना सोना
कर देता है कि ठोक देता है.
देख ले
अभी ये दूध गाभी नहीं गई सब.
सब गाभन है, सब गाभन है।
अच्छा, ये दूध पे गई इधर की?
ये दूध पे वाली है, चौदह लीटर दूध है इसको, छोटी को, इसको पंद्रह है,
उसको पंद्रह. मित्रांनो, हे दोघे टायमाचं दूध सांगतोय. चलो ऑफर बताते चलो उसकी.
उसके एक सत्तर,
हाँ हाँ, इसकी?
इसके एक तीस,
हाँ, इसकी
बाकी सबका दो लाख का भाव।
दो लाख का भाव.
नंबर बोलो सलमान भाई.
पंच्याण्णव दोनशे एकाहत्तर त्र्याण्णव तीन सतरा.
पंच्याण्णव दोनशे एकाहत्तर त्र्याण्णव तीन सतरा. सलमान कुरेशी.
सलमान कुरेशी, धुले मार्केट.
बघा मित्रांनो, क्वालिटी म्हशींची. धुळं बाजारात तुम्हाला अशी क्वालिटीच्या म्हशी घ्यायला भेटतील. नमस्कार मित्रांनो, Khandeshi Farmer या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, आज आपण अठरा मार्च दोन हजार पंचवीस म्हणजेच मंगळवारी धुळ्यातील तुम्हाला म्हैस बाजार दाखवणार आहे. धुळा हा उत्तर महाराष्ट्राचा जिल्हा असून हा बाजार दर मंगळवारी भरतो. महाराष्ट्रातील सगळ्यात मोठा असा हा म्हैस बाजार आहे. भारतातील जरी म्हटला तरी चालेल. मारी मारी मित्रांनो, जनलेली ती. हो सलमान छोटू, हो धोले धोले पिला दे. तर बाजार मित्रांनो उतरलेले दिसत आहे. बऱ्याच दिवसानंतर आलो, बाजार उतरलेले दिसत आहे. हे बघा, नजारा तुमच्या समोर आहे. आपण बाजारात कधीही आलो तर तुम्हाला लगेच बाजाराबद्दल अपडेट लगेच माहिती पडेल की बाजारात काय हालचाल चालू आहे. फक्त क्वालिटी दाखवणं किंवा किमती सांगणं हा भाग नाही आहे. बाजार काय आहे तुम्हाला समजेल. बाजार मंदीची दिसतं. बाजार मंदी की क्या अभी?
हाँ, मंदी हो गया ना, अभी रमजान चालू है.
मंदी हो गया. हाँ, अभी रमजान चल रहा है ना.
हाँ.
अच्छा, फिर अभी जून तक चलेगा ऐसे ही?
हाँ, ऐसे ही चलेंगे, स्लो मौसम में चलेंगे.
सही ना?
हाँ.
तो स्लो मोशन में कीमत बढ़ेगी या कम रहेगी? क्योंकि माल तो कीमत
कीमत तो बढ़ेगी.
अरे अभी भी कीमत है दादा,
क्यों, जंगल में माल नहीं है.
जंगल में माल नहीं.
हाँ,
तो अभी भी माल की कीमत है.
जंगल में माल नहीं मिल रहा अभी.
अच्छा,
थोड़ा थोड़ा मिल रहा, थोड़ा थोड़ा बिक रहा.
आ, फिर भी कस्टमर भी कम दिख रहे लेने वाले.
हाँ, कस्टमर भी कमाएंगे, माल भी कमाएगा.
अच्छा,
हाँ, दोनों चीजें कमाएंगे. थोड़ा थोड़ा चलेंगे अभी दो दो महीने.
दो महीने थोड़ा थोड़ा चलेगा, फिर जुलाई से अच्छे, जून जुलाई से चलेगा.
हाँ, दो महीने स्लो चलेंगे.
अच्छा,
हाँ, दो महीने के बाद धंधा हो जाएगा.
सही आहे. तर मित्रांनो बघा, कसं असतं माहिती का, तिकडे गुजरातमध्ये त्या लोकांचं जे म्हैस पालन असेल किंवा कुठलंही जनावर पालन ते करत असतं ना, त्याच्यामध्ये कसं माहिती का, ते लोक एक विशिष्ट कालखंडामध्ये त्यांच्या म्हणजे समजा एकाच टायमाला त्यांच्याकडे गाभणी गाभणी दुधाच्या अशा घ्यायला भेटेल. हे हे तीन पंजाबची इकडची, हे बघा. तर मी जे सांगत होतो की आता बाजारात गाभणी म्हशी नसतील म्हणून बाजार हा मंदीचा होऊन जातो. तिकडे माल निघत नाही गाभणीचा, असा होऊन जातो. त्याच्यामुळे मंदीचे बाजार तुम्हाला बघायला भेटेल.
कारण की ह्या बाजारामध्ये मित्रांनो लागवडीच्या म्हशी चालत नाही. ह्या बाजारामध्ये तोलावरच्या आणि अ, दुधाच्या म्हशी चालतात. क्या बोल?
इसका?
हाँ.
इसका एक लाख.
एक लाख रुपये, हाँ? अच्छा, अभी कितना दूध है इसमें?
इसमें दूध अभी बारह लीटर.
बरं, हाँ, कितनी दूसरे दूसरे में होगी?
हाँ, दूसरा.
अच्छा, इसके क्या बोल रहे हो?
इसके पंचानवे.
ओरिजिनल जाफरा. हाँ, पंचानवे.
हाँ.
कितना दूध है सेट उसमें?
इसमें अभी ग्यारह लीटर चालू.
ग्यारह लीटर चल रहा है. हाँ. इधर?
इसको अभी एक बीस.
एक बीस, हाँ.
हाँ, ये पंजाब का माल है.
ये पंजाब का माल है. अच्छा, इसमें कितना है? गाभन है?
इसमें अभी दूध चालू है चौदह लीटर.
बरं, दूध चालेगा चौदह.
हाँ.
सब जनी है?
हाँ, सब जने ली.
अच्छा, इसका?
हाँ, इसमें ग्यारह ग्यारह लीटर दोनों.
ग्यारह ग्यारह. ये क्या कीमत की है?
और इसको एक पाँच है, उसको एक लाख है.
अच्छा, मोबाईल नंबर बोलो sir.
Nine three seven three four three six one three four.
Nine nine three seven three four three six one three four. आपका नाम?
Pappu.
बस, पप्पू, ठीक आहे. तर अ, चला अजून आपण पुढे जाऊ. इकडच्या बाजारात थोडा विकास बघायला भेटतो तो म्हणजे असं इथं ब्लॉकचे काम झालेत बघा. म्हणजे आता पावसाळ्यात अ, थोडा घाण व्हायचं काम नाही. साईडला नाल्या केलेल्या आहेत, नालीमध्ये पाणी जाईल. तिकडे पण बघा तो ब्लॉकचा रोड केलेला आहे. अ, इकडचा पहिला अगोदर आता सिमेंटचा दिसतोय. हे दोन ब्लॉकचे केले. तर अ, बाजारामंदीचे बघायला भेटतायत. हे बघा मंदीचे बघा. आता बाजाराचं एक तत्व समजत नाही मित्रांनो, तुम्हाला सांगतो मी. हा जो दोन आता मार्च, एप्रिल, मे आणि थोडाफार जून जेव्हा पाऊस होईल, पावसानंतर जेव्हा नवीन अ, पाण्याला चाऱ्याला सुरुवात होईल तेव्हा म्हशी जोरात येतील. आता यांचं म्हणणं आहे की जंगलामध्ये माल निघत नाही. ठीक आहे मित्रांनो, जंगलामध्ये जर माल निघत नाही ही गोष्ट ठीक आहे, पण मग अ, आपल्याकडे पण कस्टमर नाही दिसत आहे ना, म्हणजे कस्टमर पण कमी आणि माल पण कमी. जर समजा कस्टमर वाढले आणि माल कमी झाला त्यावेळेस समजेल की किमती वाढल्या असं.
बता दो कीमत, कीमत बता दो.
हो हो सेठ, कहाँ के हो? कहाँ से हो?
गुजरात.
गुजरात से हो. अच्छा, क्या कीमत बोल रहे हैं इसकी?
एक बीस.
एक बीस. पहले में क्या दूसरे में?
या ना पुढे या.
दूसरे में.
पुढे या.
कितना दूध है उसमें अभी?
अभी अकरा.
अकरा. अच्छा, ये इसका क्या बोल रहे हैं?
है इसका एक साठ.
हाँ, एक साठ. अच्छा, दूध कितना है इसमें?
दूध जामा है पच्चीस पच्चीस लीटर.
कितना?
चौदह चौदह लीटर दूध मौजूद है यहाँ में अभी.
अच्छा, चौदह चौदह है.
हाँ,
अच्छा, इसका क्या बोल रहे हो?
इसका एक सत्तर.
सब दूसरे दूसरे में ही क्या?
हाँ हाँ, सब दूसरे में अपने पास.
अच्छा, पोरबंदर का माल रहता.
पोरबंदर का माल रहता. हाँ,
मोबाइल नंबर बोलो.
Nine three eight nine double one
Nine three eight nine double one.
nine.
Hindi में बोलता है क्या क्या?
त्र्याण्णव नवासी
त्र्याण्णव अं, नवासी एट नाईन हां एकोणनव्वद
हाँ एट नाईन हाँ त्र्याण्णव नवासी ग्यारह हाँ चौसठ हाँ तिरासी
हां ग्यारह अकरा हां चौसष्ट त्र्याऐंशी नाव अखिल कुरेशी अब ये तीन भैंसे क्या अपने पास
अकील कुरैशी
हाँ एक
चलो ये एक ये पोरबंदर का माल है मतलब ये
एक जी गावन
पोरबंदर का ये आगड़े का चमड़ा नहीं है अपने पास.
अच्छा
टाइम का दाल टाइम का दावा लिए टाइम का दावा दस लीटर हाँ खोलिए
हाँ एक टाइम का दस लीटर अच्छा
चैनल का नाम क्या है अपना?
Khandeshi Farmer Khandeshi Farmer
हाँ.
किधर से
हे धुलिया का मित्रांनो बाजाराबद्दल जे बोलायचं होतं ते अर्ध्यात राहिलं आपल्याला कारण की त्यांचा व्हिडिओ आपण दाखवत होतो तर सांगायचं असं होतं आता समजा बाजारामध्ये माल कमी आहे ठीक आहे पण बाजारामध्ये गिऱ्हाईक बी कमी आहे जर समजा बाजारामध्ये माल कमी आणि गिऱ्हाईक जास्त आहे त्यावेळेस किमती वाढतील आणि जर बाजारात समजा माल अ, वाढला आणि गिऱ्हाईक कमी झालं त्यावेळेस अ, किमती कमी होतील पण मग इथं आता माल पण कमी आहे आणि गिऱ्हाईक पण कमी आहे आता यांचं म्हणणं आहे की बाजारामध्ये तिकडे माल भेटत नाही पण मग इकडे पण कुठं कस्टमर बघायला भेटते इथं पण कस्टमर नाही तर बघा इथं माल बघायला भेटत नाही बघा कस्टमर पण नाही आहे घेणारी कमी तर मित्रांनो इथं किमती कमीच राहतील याच्यात त्यांचं सांगायचं काम आहे कारण की कस्टमर बी नाही आहे बघा कारण की आता उन्हाळ्यात चारा नसणार आहे तो कोणी खरेदी करणार नाही ज्याच्याकडे असेल तो विकायला आणेल आणि हा जो बाजार आहे हा लागणीचा कमी हा गाभणीचा तोलावरचीचा आणि अं, जनलेल्या म्हशींचा बाजार आहे बघा आता बाहेरचा कस्टमर पण कमी होऊन जाईल कारण की आता उन्हाळ्यात चारा कुठून आणतील लोक चारा पण नाही लोकांकडे आता ज्यांच्याकडे असेल चारा त्यांच्या घरच्या म्हशी ठेवतील बाकी लोक विकायला करतील म्हणून म्हशींच्या किमती उलट्या कमी होतील कारण की आता गुजरातमध्ये पण अं, चारा नाही आहे सेम महाराष्ट्रासारखी परिस्थिती तिकडे पण आहे पण हे जे लोक आहे मित्रांनो हे लोक तिकडनं खरेदी कमी करून घेतात आणि इकडे सांगतात की आपल्याला तिकडे माल भेटत नाही आता हे खरेदी कमी करतील स्वतः कारण की यांना माहिती यांना पण उन्हाळ्यात चारा भेटणार नाही इथं म्हशींना सगळा विकतचा चारा असतो म्हणून यांना देखील चारा भेटत नाही म्हणून हे लोक तिकडनं खरेदी कमी करून घेतात वास्तव बघायला तिकडे पण चारा नाही गुजरातमध्ये ते लोक देखील अं, म्हशी विकाय मागे असतात की विकून देऊ बा असं चारा नाही असं पैसे घडून घेऊ आणि आपल्याकडे लोक खरेदी करत नाही कारण की लोकांकडे चारा नाही म्हणून बाजार भाव स्वस्त राहतील ज्यावेळेस नवीन चारा येईल बाजार तेजीमध्ये येतील तेव्हा बाजार भाव वाढतील तेव्हा कस्टमर देखील वाढतील और सेठ बाजार बहुत मंदा हो गया
बस बढ़िया बढ़िया बाजार में माल कम हो गया
माल कम हो गया वही ना मित्रांनो, गिराईक कमी आहे. हे सांगता माल कमी आहे. गिराईक कमी म्हणून हे माल आणत नाही. गिराईक वाढलं ते माल कसं पण करून तिकडनं माल आणतील. यांना माहिती गिरायक आहे म्हणजे माल विकला जाईल. पण आता लोकांकडे चाराच नाही तर कुठून माल आणतील आणि कुठून लोक माल घेतील, असा विषय. मित्रांनो, जसं की तुम्हाला आता बघायला भेटलंच तुम्हाला की माल कमी आहे, त्याचबरोबर क्वालिटी कमी झालेली आहे, कस्टमर बी कमी झालेले आहे, बाजार आता मंदीचे झालेले आहेत. सगळे बाजार उठल्यासारखा दिसतोय बघा एकदम. माल जवळपास फक्त बाजार जो भरतो त्याचा फक्त मित्रांनो तीस टक्का माल तुम्हाला इथं बघायला भेटतोय, सत्तर टक्के माल तुम्हाला इथं बघायला भेटणार. आणि हा झाला इकडचा मीना बाजार, जो नवा बाजार ज्याला म्हटलं होतो, हा नवीन बाजार भरतो. बाकी तिकडे जुना बाजार येतो पण तुम्हाला दाखवतो तिकडे जाऊन, है ना. माल आहे पण गिराईक नाही आहे. म्हशीच्या बा रेट वगैरे कमी राहतील. आता हे लोक तुम्हाला सांगताना सांगतील की तिकडे माल भेटत नाही असं, तसं काही नाही. गिरायक आपल्याकडे कमी आहे आता, लोक खरेदी करणार नाही चारा नसल्या कारणामुळे. लोकांकडे चारा नाही आहे. गुजरातमध्ये पण लोकांकडे चारा नाही, ते लोक उलटा विकतील, पण इकडे घेणारं कोण नाही म्हणून लोक तिकडनं माल खरेदी करणार नाही. हा, थोडक्यात सांगायचं आहे. हे बघा, किमती वगैरे विचारत नाही एवढं, म्हणजे लोक सांगत नाही किमती तर बाजारामध्ये, म्हणून तुम्हाला फक्त माल दाखवतोय मी. जे सांगतात तेच त्यांचे आपण व्हिडिओ शूट केलेले आहेत. फक्त क्वालिटी बघत चला.
तो मंगल को पैंतीस के तीस पैंतीस के हो मंगी.